जगाला शांततेचा, करुणेचा, समतेचा महासंदेश देणारे शाक्यमुनी शांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध व ज्याने हातामध्ये नंगी तलवार घेऊन मोगलांच्या विरोधात लढून या स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती शिवाजी महाराज, ज्याने शाळा शिक्षणाची मेट रवली, सत्यशोधक समाजाची स्थापना करणारे क्रांतिजनक महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती राजश्री शाहू महाराज, बोले तैसे चाले वंदावे त्याचीच पावले मुक्ती तैशी कृती अर्थात गावोगावी स्वच्छतेचा संदेश देणारे संत शिरोमणी संत गाडगेबाबा महाराज, आपल्या साहित्य लेखनातून समाजातील उत्क्रांती करणारे थोर साहित्यरत्न साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, तसेच नरवीर उमाजीराव नाईक, संत रोहिदास आद्य नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स दुतियंपि संघं शरणं गच्छामि.
खरोखर बाबासाहेबांच्या पुण्याईन आज सरपंच पद मला मिळालं, नाहीतर आम्हाला कुणीच विचारलं नसतं. अगदी बहिष्कृत झालेल्या लोकांना ज्यांनी समाजामध्ये मानापानान ज्यांनी जगायला शिकवलं ते तुम्हा आमचे सर्वांचे विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस आज. बाबासाहेबांचा प्रत्येक विचार आम्ही बाजूला न करता तो काळजात ठेवून तो वास्तवात आणण्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करणार आहोत. मी तुम्हाला आज सरपंच या नात्याने वचन देतोय आज की गावात निश्चितपणे आपल्या ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं सुसज्ज असं वाचनालय आपण निर्माण करतोय. त्या ठिकाणी जगातली सगळी पुस्तकं असतील.
आज या महामानवानं अख्ख्या जगामध्ये इतकी मोठी घटना लिहिली की अख्खं जग आज त्या घटनेवर चालतंय. या जयंती निमित्तानं मी आज तुम्हाला एक वचन देतो की ही जयंती पुढल्या वर्षी तुमच्या मनात ज्या ठिकाणी साजरी करायची आहे त्या ठिकाणी आपण नक्की भव्य दिव्य अशा मोठ्या कार्यक्रमाच्या आयोजनानुसार आपण त्या ठिकाणी साजरी करू, ही तुम्हाला मी आज या ठिकाणी वचन देतो.
आणि त्या प्रत्येक जातीला त्यांनी एक आधार देण्याचं कार्य त्या घटनेच्या माध्यमातून केलेलं आहे. प्रत्येक जातीला बाबासाहेबांनी दिलेलं आहे, फक्त काही लोकांच्या ते लक्षात येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य आम्ही सतत पुढे घेऊन जात जाऊ. आम्हाला कितीही त्रास झाला तरी चालेल, आम्ही तळामध्ये राहिलो तरी चालेल, आम्हाला कोणी नाही विचारलं तरी चालेल, अरे हे काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य करतायत आणि यांना काय विचारायचं आहे, ते केलं तरी चालेल, पण आम्ही पाठीमागे हटणार नाही. आम्ही आंबेडकरांचे अनुयायी आहोत आणि आम्ही आंबेडकरांचे अनुयायी म्हणून मरणार, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो.
शिकावं, संघटित व्हा असे अनेक सल्ले समाजामोर दिले. अंधारच होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं.
तुमचे मानावे किती उपकार बाबासाहेब, तुम्ही देशाला संविधान दिलं, असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बाबासाहेबांनी कोण्या एका जातीसाठी काम केलं नाही, कोण्या एका धर्मासाठी काम केलं नाही. बाबासाहेबांनी अखंड मानवाच्या कल्याणासाठी काम केलं. बांधवांनो, कोणत्याही एका जाती किंवा धर्मासाठी बाबासाहेब नव्हते. बाबासाहेबांना धर्माच्या जातीच्या बेड्या घालू नका. बाबासाहेब हे अखंड मानव जातीचे उद्धारकर्ते आहेत. बाबासाहेब हे शेतकऱ्यांचे उद्धारकर्ते आहेत. बाबासाहेब हे स्त्रियांचे उद्धारकर्ते आहेत. आज देश फुटीच्या उंबरठ्यावर उभा राहिलाय. देशामध्ये प्रचंड जातीवाद वाढलाय, प्रचंड धर्मवाद वाढलाय. मनुवादी शक्तीनं डोकं वर काढलंय. संविधान बदलण्याची भाषा होत आहे. आपल्याला परत गुलामगिरी येते की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. आपण परत माणूस म्हणून जगतो का नाही याची भीती निर्माण झालेली आहे. मग हे सर्व जर गाडायचं असेल तर एकच विचार आपल्याला तारू शकतो, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार, तो म्हणजे संविधानाचा विचार, तो म्हणजे लोकशाहीचा विचार. आणि हा विचार आपण आत्मसात केला पाहिजे आणि एक नव्याने क्रांती आपण सुरू केली पाहिजे. बांधवांनो,
हा जयंती सोहळा एक चांगल्या विचारानं आणि चांगल्या आचाराने या ठिकाणी आपण संपन्न केला.
बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त सर्व प्रमुख पाहुण्यांचं मी गावच्या वतीनं आभार आदर व्यक्त करतो.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज कवठेमहांकाळ हा तालुका दुष्काळी, आता सिंचनाच्या योजना झालेल्या आहेत, दुष्काळी म्हणता येणार नाही, परंतु अजून बारमाही पाणी आपल्याकडे उपलब्ध नाही. अशा ह्या दुष्काळी तालुक्यामध्ये पाण्याबरोबरच विचारांचा सुकाळसुद्धा वाढत चालला आहे. ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. या तालुक्यातील घोरपडी एक छोटंसं गाव आणि या छोट्याशा गावामध्ये आज विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 18 आलुतेदार आणि 12 बलुतेदार सर्वजण एकत्रित येऊन मोठ्या उत्साहानं थाटामाटात साजरी करतायत. ही एक मोठी या देशात जी बहुजनांची क्रांती होऊ पाहते, बाबासाहेबांना जी अपेक्षित क्रांती आहे या क्रांतीच्या दिशेनं पडलेलं हे एक सकारात्मक पाऊल आहे. त्यामुळं घोरपडीकरांचा मी कायम ऋणी राहील. हा जो क्रांतीचा गाडा आहे, जे बाबासाहेबांचे विचार आहेत, असंच सर्व समाजातील तरुणांनी एकत्र येऊन पेरावेत. आणि घोरपडी या गावामध्ये एवढ्या धनगर असेल, लोणारे असेल, मुसलमान असेल, साळी, कोळी, माळी, मार, मांग, चांभार सर्व समाजातील माता, बंधू, भगिनी, तरुण एकत्र आले आणि त्यांनी ही जयंती साजरी केली. हा त्यांचा आदर्श या जिल्ह्यातील, राज्यातील, तालुक्यातील सर्व गावातील जयंती मंडळांनी, जयंती उत्सव मंडळांनी, तरुणांनी घ्यावा असं मला या ठिकाणी वाटतं. मी कायम घोरपडीकरांचा ऋणी राहीन. त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं, सर्वजण एकत्र आले. अशीच बहुजनांची एकीची वज्रमूठ त्यांनी बांधून ठेवावी आणि ही एकीची वज्रमूठ मनुवाद्याच्या मानकुटावर हाणावी एवढे या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.